तर जय शिवराय मित्रांनो, मी पंकज मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बनवण्याचा विषय आहे की की मी कोण आहे, माझा थोडक्यात परिचय सांगणार आहे तुम्हाला. तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका मित्रांनो. तर व्हिडिओ चालू करूया. जसं की तुम्हाला माहीत असेलच की माझं नाव पंकज भाऊसाहेब मोरे आहे आणि मी आकुर्डी येथे राहतो. तर माझं शिक्षण बारावीपर्यंत कॅम्प एज्युकेशनपर्यंत कॅ कॅम्प एज्युकेशन शाळेत झालेलं आहे. तर नंतर मी कॅम्प एज्युकेशन नंतर फर्स्ट इयर केलेलं आहे बी कॉम आणि नंतर काही कारणास्तव ते सोडलं मी आणि नंतर मग ग्राफिक डिझायनिंग वगैरे केलं. ग्राफिक डिझायनिंग म्हणजे टू डी ॲडमिशनपर्यंत केलं होतं आपण. नंतर मी जॉबला लागलो ग्राफिक डिझायनरवर पोस्टवर आणि मी दोन तीन कंपन्यात काम केलं. तर काही अशा कंडिशन आल्या, मग मी थोडक्यात की लव्ह मॅरेज केलं. लग्न झाल्यावर नंतर माझी मुलगी जवळजवळ एक दीड वर्षाची होती, त्यावेळेस आपल्याला आपल्याकडे जॉब नव्हता. एक दीड वर्षाची माझी मुलगी असताना आपला जॉब मी सोडला थोडक्यात की कारण परिस्थितीच अशी होती. कारण वरचे जे मोठे मॅनेजर आणि हे वरचे असतात ना, ते जास्त त्रास देतात आपल्या छोट्या म्हणजे हाताखालच्या लोकांना. तर मग आपल्या थोडक्यात ते रक्तातच नव्हतं की कोणाचं ऐकून घ्यायचं, लहानपणापासूनच नाही ऐकलं, त्याच्यामुळं ही पुढची परिस्थिती आज आपल्यावर आलेली आहे. तर बघा मित्रांनो, एक दीड वर्षाची असताना मुलगी जॉब सुटला. मग जॉब सुटल्यावर मग काय करायचं, तर छोटे मोठे बिझनेस केले, जसे की गोळा विकलाय, बर्फाचा गोळा, कुल्फी, बरंच काय काय विकलं मित्रांनो मी. आणि नंतर मग जिथं मी गोळ्याची गाडी लावायचो, हातगाडी लावायचो, तिथं रिक्षा स्टँड होतं. तर तिथल्या मित्राकडूनच रिक्षा चालवायला शिकलो मी. आणि शेवटी मग भाड्याची रिक्षा घेतली. आता उन्हाळ्याचा सीझन संपल्यावर, गोळ्याचा सीझन संपल्यावर आपण घेतली रिक्षा चालवायला शिपनी. तर अडीचशे रुपये शिप, ती पण टू स्ट्रोक, ऑइल टाकायचं वेगळं आणि खूप नाटके होती त्या मालकाची. जवळजवळ मी त्याची रिक्षा एक पंधरा दिवस चालवली. पंधरा दिवसानंतर मी गाडी चेंज केली, म्हणजे दुसरी गाडी फोर स्ट्रोकची बघितली, कारण ऑइल टाका, हे टाका आणि त्या मालकाची जास्त किरकिर होती. त्यावेळेस त्यांना खूप भाव होता. आज आजकाल कोण विचारत नाही, ज्याच्याकडे दोन गाड्या तीन गाड्या त्यांना कोणीही विचारत नाही, कारण आजकाल परिस्थितीच अशी आहे, ढिगाणी परमिट सुटले, ढिगाणी गाड्या आहेत रोडवर. त्यावेळेस तसं नव्हतं, गाड्या कमी होत्या, मग ते मालकाची हाजी हाजी करावी लागत होती. तर आता कसं मग फोर स्ट्रोक घेतल्यावर मी गाडी बऱ्यापैकी पैसे कमावायला चालू केले. दिवसाला सातशे आठशे नऊशे रुपये हा व्हायचा. आणि त्यावेळेस कसं सी एन जी तीस चाळीस ते पंचेचाळीस किलो, चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो होता त्यावेळेस.
सातशे आठशे रुपये बरेच व्हायचे पैसे. आणि स्टँडवर लावायचो रिक्षा, तर आपलं आकुर्डी स्टेशनला स्टँड आहे, तर तिथं आपली मेंबरशिप आहे, तर आपण तिथं काही लावत नाही गाडी, कारण ओला उबेरवर माझं चांगलं अर्निंग होतं, कमाई होते, त्यामुळे मी तिथं काही लावत नाही. तर स्टेशनला स्टँडवर असताना त्यावेळेस गॅस पण कमी होता आणि धंदा व्हायचा, बऱ्यापैकी परवडायचं. पण नंतर मग ओला उबेर आलं, धंदा कमी व्हायला लागला. स्टँडवर धंदा कधी होतो मित्रांनो, फक्त पावसाळा आणि हिवाळ्यात तर लोक आणि उन्हाळ्यात चालतच जातात, फक्त पावसाळ्यातच चांगला धंदा होता, इतर वेळी बसावं लागतं आणि सरासरी धंदा पण कमी व्हायला लागला. मग काय ओला उबेर आलं होतं, मग ओला उबेरला पहिलं मी उबरला जॉईन झालो. तर ओलाला प्रॉब्लेम झाला होता मित्रांनो आपला, की आपल्या लायसन्सचा कोणीतरी मिसयूज केलं होतं आणि त्याच्या नावावर त्यांनी गाडी घेतली होती. मग ते मला नंतर क्लिअर करायला साडेचार पाच हजार रुपये द्यावे लागले मला. ॲक्च्युली ते आपल्या लायसनवर कुणीतरी ओला चालू करून त्याच्यावर मोबाईल घेतला होता, त्यावेळेस मोबाईल भेटायच्या ओलाकडून, तर मोबाईल घेतला होता. मग ते पाच हजार त्या मोबाईलचे व्हॅल्युएशन आपण चुकवली आणि नंतर मग ते आपलं क्लिअर करून घेतलं. मग ओलाला कुठं गाडी लावली, तर अशा रीतीने ओलाला पण गाडी लावली, उबरला पण. uber पहिल्यांदा लावली होती, तर आता आपल्या उबरला साडेआठ हजार ट्रिपा आहेत आणि ओलाला पण तेवढ्याच आहेत. कारण ओलाला आपण खूप पैसे कमवले मित्रांनो, मी खोटं नाही बोलणार. दिवसाला त्यावेळेस नवीन नवीन असताना दिवसाला हजार हजार रुपये इन्सेंटिव्ह घेतलेला आहे आपण, हजार हजार, कधी सातशे आठशे नऊशे हजार, कधी एवढा इन्सेंटिव्ह घेतलेला आहे. वीस वीस बावीस बावीस ट्रिपा मारत होतो. आणि आता कशा कधी ट्रिप पडेल सांगता येत नाही, पण त्यावेळेस कसं एक गेले की एक, एक गेले की एक, अशा लाईनीने ट्रिपा पडायच्या ओलाच्या. uber एवढं कोणाला माहीत नव्हतं, कारण थोडं आपल्या भारतीय मार्केटमध्ये uber थोडं लेट आलेलं आहे. तर ओला भरपूर होतं पहिलं आणि भरपूर ट्रिप असायच्या, भरपूर पैसे कमवले. आणि नंतर मग uber आल्यावर uber पण मारायला लागलो. uber पहिला माझ्या एरियात नव्हतं, आकुर्डीत नव्हतं, मग ते वाकड हिंजवडी साईडला पहिलं चालू केलं होतं त्यांनी. तर ओला उबेरला आपण सहा जवळजवळ सहा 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 वर्ष झालेत आणि त्याच्या अगोदर आपण दोन अडीच वर्ष रिक्षा धंद्यात आहे. तर बऱ्यापैकी एक्सपिरियन्स आहे. पूर्ण पिंपरी चिंचवड, अर्ध पुणे पालथं घातले आपण फिरून. असं नका समजू मी आता लोकलमध्ये बिझनेस करतो म्हणजे मला पुण्यातलं काही माहीत नाही, मी भरपूर फिरलेलो आहे. ते फक्त आपल्याला ट्रॅफिकमुळं नको वाटतं पुण्यात फिरायला आणि ट्रॅफिकची ॲलर्जी आहे थोडक्यात म्हणा. त्याच्यात आपली गाडी पासिंग नाही आहे, इन्शुरन्स सगळं भरलं आहे, फक्त पासिंग नाही. पासिंग का नाही आहे मित्रांनो, कारण आपल्या गाडीवर, ही गाडीमध्ये मी एकाला शिपणी दिली होती, त्यावेळेस त्यांनी काय केलं की सिग्नल तोड, हे तोड, ते कर, हे फ्रंट सीट, त्याच्यावर ते फाईन पडलेला आहे. साडेपाच ते सहा हजार रुपये फाईन आहे. आता ते भरायचा भरू, पण काय आहे की आता परत पा लेट पासिंग त्याचे पन्नास रुपये चार्जेस चालू केलेले आहेत, त्याच्यामुळे मी थांबलोय. बघू तो एकदा जर निर्णय मागे घेतला तर आपण परत पासिंग करू. आणि पुण्यात जायला पण काय ना मित्रांनो, पुणे स्टेशन वगैरे मी जातोच, औंधपर्यंत जातो. औंधच्या पुढं जोपर्यंत त्याचं काम होत नाही ना, विद्यापीठ चौकात तो रोड जो आहे आणि या साईडला खडकी, खडकीचा जो जो तो रोड आहे, त्याच्यामुळं काय होतंय ते काम चालू असल्यामुळे ते कधी पण तिथे जास्त ट्रॅफिक होतं. आता पीक आवरला आणि नाईटला भरपूर ट्रॅफिक असतं त्या दोन रोडला, त्याच्यामुळे मी काही जात नाही तिकडं. आता जास्तीत जास्त आपण औंधपर्यंत जातो, मग इकडे सांगवी, परत पिंपळे गुरव, पिंपळे सौदागर सगळे एरिया फिरतो आपण. इकडे मोशी, पर आळंदी सगळीकडे जातो. फक्त कुठं जात नाही तर पुण्याच्या विद्यापीठ चौकातून सरळ पुढं. आणि जर समजा मी पहाटे आलो, पहाटेचं मी जातो पुणे स्टेशन वगैरे, स्वारगेट वगैरे, कुठेही जिथं गरज असेल पॅसेंजरला तिथं जातो. गर्दीच्या वेळेस मी जात नाही, मग हिंजवडीत जातो, बाणेर, पाषाण सगळीकडे फिरतो मी. तर भरपूर फिरलेलो मित्रांनो. आता ही माझ्याकडे जी गाडी माझी स्वतःची, ती सहा वर्षापूर्वी मी परमिट म्हणजे सगळ्यांनाच लागलं होतं. तर तेरा एकाहत्तर जी सीची सिरियल आहे आपली, तेरा एकाहत्तर आपल्या गाडीचा नंबर आहे. तर सहा ते सहा वर्ष झालेली आहेत. आणि ही आपली गाड गाडी आहे बजाजची टू स्ट्रोक. तर बजाज फायनान्सचं लोन केलं होतं. तर मी जी चुकी केली ते तुम्ही कधीच करू नका मित्रांनो. बजाज फायनान्सचं लोन करूच नका, कुठलंही फायनान्स करू नका. शक्य असेल तर डायरेक्ट कॅश पेमेंट गाडी घ्या, नाही तर बँकेकडून लोन करा, पण असं फायनान्स करू नका, कारण भरपूर व्याज आपण दिलेलं आहे. बरीच आपल्यासोबत ट्रॅजेडी पण झालेली आहे. तर ठीक आहे, आता म्हणजे लेट आलो आपण, पण थेट आलो असं म्हणता येईल. आणि त्याच्यामध्ये आता मध्ये कोरोना होता, दोन वर्ष, दोन अडीच वर्ष, दो, दोन वर्ष तर धंद्यावर इतका इम्पॅक्ट झाला, भरपूर काय होतं आपलं सगळं गेलं मित्रांनो. सेविंग होती सगळी गेली कोरोनामध्ये, लोकांचे जीव गेले तर आपलं फक्त सेविंग गेलं. त्याच्यामुळं व्यवस्थित आहे, माझी मुलगी व्यवस्थित आहे, बायको व्यवस्थित आहे, मी व्यवस्थित आहे, आईबाप व्यवस्थित आहे, भाऊ व्यवस्थित, सगळं व्यवस्थित आहे. त्याच्यामुळं आपले कर्म चांगले असेल तर आपल्यासोबत काय होणार नाही. फक्त थोडंफार बघा, हे जे आता आपला सिबिल खराब झाला, त्याच्यामुळं कोरोनामध्येच जॉब नव्हता, काम नव्हतं, बायकोला काम नव्हतं, मला काम नव्हतं, आपला धंद्याचं तर माहीतच आहे तुम्हाला. तर बरे भरपूर वाट लागले. ठीक आहे, चालेल. आता कसं आहे की वाईट दिवस येत असतात, चांगल्या दिवसाची आस असतेच, तर येतील आपले पण चांगले दिवस मित्रांनो. तर मी ही तुम्हाला माहिती सांगितली. तर आपला मित्रांनो बिझनेस विषय सांगायचं झालं तर आपण सरासरी नव्वद ते पंच्याण्णव टक्के दिवसाला एक हजार प्रॉफिट घेतोच. जर समजा सुट्टी घेतली तर तो विषय सोडा, आणि कधी इमर्जन्सीमध्ये समजा घरी जावं लागलं लवकर तर तो एक विषय सोडा, नाहीतर नव्वद ते पंच्याण्णव टक्के आपण एक हजार रुपये दिवसाला घरी घेऊन जातोच, सगळं जाऊन कमीत कमी एक हजार रुपये घेऊन जातो. तर व्यवस्थित धंदा करा, टाईम टू टाईम निघलं आणि टाईम टू टाईम घरी गेलं. व्यसन नाही आहे आपल्याला कुठलंही मित्रांनो, ना दारू ना बियर ना ना काही काय नाही. आपले मित्र मित्र तसले लफडेच नाही, पिणारे बिणारे खाणारे आहेत भरपूर आहेत, पण आपण त्या तसले लफडेच ठेवत नाही. आपण त्यांच्या जात मैतीला पण जात नाही अशा लोकांच्या, पिणाऱ्या बिणाऱ्या लोकांच्या. तर ठीक आहे मित्रांनो, ही माहिती तुम्हाला थोडक्यात शेअर केली, माझ्याविषयी माहिती सांगितली मित्रांनो मी तुम्हाला. व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर धन्यवाद. व्हिडिओला तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल पहिल्यांदा तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.